धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये हे कृषी मित्र संमेलन या ठिकाणी होत आहे, कृषी महोत्सव या ठिकाणी होत आहे.
हातगाव
या महोत्सवामध्ये कळंब तालुक्यातील हातगाव या गावचे शेतकरी शेतकरी आहेत ना आपण, केज तालुक्यामध्ये येते, बाँड्रीवर आहे.
केज तालुक्यात येते ना वांद्रची हा हा बाउंड्रीवर
बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाँड्रीवर असणाऱ्या गावामध्ये हातगाव या गावचे शेतकरी आहेत.
हातगाव.
त्यांनी या ठिकाणी एक त्यांचा घोडा या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आणलेला आहे. या घोड्याचं वैशिष्ट्य काय आहे, याची जात काय आहे, कधीपासून सांभाळतात आणि ह्या घोड्याला काय काय कला त्यांनी शिकवलेल्या आहेत, हे आपण या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा, नमस्ते दादा, काय नाव आपलं?
हा नमस्कार. आपलं हो
तुमचं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पप्पनराजे सुंदरराव वायबसे, हातगाव,
हां हां, तालुका केज, जिल्हा बीड.
हा तालुका केज जिल्हा बीड.
आणि काय मोबाईल नंबर आपला?
पंच्याहत्तर झिरो सात एकोणऐंशी एकोणऐंशी सत्तावीस.
एकोणऐंशी एकोणऐंशी सत्तावीस.
हा
बरं, हा जो तुम्ही घोडा या ठिकाणी सांभाळता हा किती दिवसाचा घोडा आहे आता?
हा हा सरासरी एक सत्तावीस ते अठ्ठावीस महिन्याचा पिल्लू आहे.
सत्तावीस अठ्ठावीस महिन्याचा फक्त पिल्लू आहे. मग हे आपल्याकडे घरी जन्म झालेला आहे का विकत घेतलाय आपण?
हा पिल्लू आहे. नाही, विकतच घेतलेलं आहे. ह्याच्या अगोदर पण आपल्याकडे होते, ते मोठा विकल्यामुळे हे घेतलेलं आपण.
मग आता हे जे पिल्लू आहे या पिल्ल्याला काय नाव दिलं मग आपण?
विश्वा.
विश्वा. मग आता ह्या विश्वाला काय रोजचा दिनक्रम कसा असतो, काय कसं सांभाळता तुम्ही याला?
काय नाही, सकाळी एक टाइम फक्त हरभरे चारतात त्याला एक थोडंसं, आणि आपल्या जे बाकीच्या जनावरांना खायला आहे तेच खायला घालतो आम्ही.
हा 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 बांधून ठेवलेला असतो दिवसभर ते?
हा हा बांधून असतो, कधी सवारी चालू असती.
बरं बरं बरं. काय कुठल्या जातीचा घोडा आहे मग हा?
हा शिंद जातीचा आहे.
शिंद जातीचा आहे, शिंद काटेवाडी.
हा शिंद काटेवाडी. हा
बरं बरं बरं. काय काय कला शिकवल्या तुम्ही याला मग आता?
हा नाचतो नाचतो वारातीत नाचतो, असा पण असा सांगेल तसं. लहान लेकरं जर बसवले असते दमानं जा म्हणलं तर दमानच जाऊन येतो.
हां, म्हणजे कार्यक्रमामध्ये, महोत्सवामध्ये, कुठल्या उत्सवामध्ये तुम्ही याला घेऊन जाताय आणि त्या ठिकाणी तुम्ही ज्याप्रमाणे त्याला आदेशित करताल त्याप्रमाणे तो वेगवेगळे खेळ करतो.
हा हो हा हो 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 तो प्रमाणे ऐकत होतो. हो हो
मग आपण जेव्हा हा घोडा विकत घेतला होता तो किती वय सांगितलं त्यावेळी घेतला?
हम्म.
त्यावेळी
घेतलं त्यावेळेस किती आपण सहा महिन्याचं पिल्लू घेतलं.
सहा महिन्याचा असताना घेतला होता.
हा हा सहा महिने.
मग किती काय किमतीला मिळाला तुम्हाला त्यावेळी तो?
त्यावेळेस आपण पासष्ट हजारला पिल्लू आणलं होतं.
पासष्ट हजाराला घेतला होता.
हा
आणि आज याला काय तुमच्या नजरेतून काय किंमत असेल याला आता?
आमच्या नजरेतून सरासरी पंच्याऐंशी नव्वद एक लाखाच्या आत बाहेर विकू शकतो.
एक लाखाच्या आत बाहेर असेल.
हा
आणि मग याला सांभाळायला काय स्पेशली माणूस आहे काय, कसं सांभाळताय?
नाही नाही स्पेशल नाही, आपल्या असेच सांभाळतो, स्वतः सांभाळतात आम्ही.
पण पूर्वी तुमच्या घरामध्ये कोणी तुमचे वडील, आजोबा, पंजोबा घोडा पाळायचे का?
आमच्या आजोबापासून आम्हाला सवय, एक दोन एक दोन घोडे असतात आमच्याकडे.
हां, मागे मग कुठल्या जातीचे घोडे होते आपल्याकडे?
काटेवाडी होते, शिंद होते, मारवाडी होते.
हां हां.
हा
आणि हे पिल्लू आहे हे आणखी बरंचसं मोठं होणार आहे या ठिकाणी.
हा बरंच मोठं होणार आहे.
हा, किती महिन्याचं आहे आता हे?
हे आता सरासरी सत्तावीस महिन्याचं आहे. हा सत्तावीस ते अठ्ठावीस महिने झाले याला.
सत्तावीस महिन्याचं आहे. सत्तावीस अठ्ठावीस महिने झालेले आहे.
हा चार दात पिल्लू आहे.
बरं बरं बरं. आणि काय यापूर्वी कुठल्या प्रदर्शनामध्ये वगैरे घेऊन गेला होता आपण याला?
ह्यापूर्वी एक वेळेस कळंबला चालू होतो, ते दुसरा घोडा आणलेला होता त्यावेळेस.
हां, बरं बरं. म्हणजे तुमच्याकडे आणखी घोडे आहेत का दुसरे?
नाही, आता एकच आहे.
सध्या हा एकच आहे.
हा, एक दोन एक दोन आम्हाला आजोबापासून सवय लागली. आम्ही शेती खानदानी शेती आहे.
मग काय याच्यावर बसून कुठे सवारी वगैरे करता का, जाता का फिरायला वगैरे कुठे?
हा, कळंब केजला, कळंब केज कुंकड.
म्हणजे केजला आणि कळंबला जात असताना सुद्धा या घोड्यावरूनच जात आहे.
हो हो हा, घोड्यावरून.
सजीव वाहन तुमचं एक प्रकारचं आहे हे, आणि यावरून तुम्ही कुठे जायचं असेल त्या ठिकाणी जाता येत आहे.
हो, हा आहे. हो, जाण
मग काय काय संदेश द्याल तुम्ही?
की प्रत्येक शेतकऱ्याकडं एक तरी असावं काय, आणि मनापासून सांभाळावं.
हम्म, हम्म.
आपण जसं सांभाळतो त्यांना काय, जितकी माया आपण लावतात तेवढं ते ऐकतात काय.
हा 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 हा
आणि काळाची गरज आहे ठेवणं. पेट्रोल सध्या मागलेलं आहे, डिझेल मागलेलं आहे काय, त्याच्यामुळं ह्याच्यावर ते आपण कुठपर्यंत जाऊ शकतो काय.
हा होय. बस शेतामध्ये वगैरे जायला वापरताय?
शेतामध्ये जायला वापरतात. आपण जवळपास असं एक दहा वीस पंचवीस पन्नास किलोमीटर पर्यंत जाऊन येऊ शकतो आपण.
हा. काय कुठपर्यंत तुम्ही गेलाय बरं आतापर्यंत? जास्तीत जास्त मोठी लांबची सवारी कुठं केली तुम्ही?
जास्तीत जास्त सरासरी नांदूर पर्यंत आपण गेलो ना, नांदूर नेकनूरला जाऊन आलो आपण.
हा, बरं बरं.
हो,
मग लहान मुलं वगैरे याच्यावर बसतात?
लहान मुलं पण बसू द्या, असं काही तो हे करत नाही, सगळं जसं सांगाल तसं ऐकतो तो.
बरं बरं बरं. तुम्ही सांगितलं की तो जसं सांगेल तसं ऐकतोय, तर त्याला आता काहीतरी सांगा बरं तुम्ही, काय ऐकतोय तुमचं तो बघूयात आपण.
हो हो. पाय उचल रे,
विचार.
पाय उचल,
हा, होय,
हा, पाय कुठपर्यंत विश्वा, तो पाय उचल,
हा, चल
चल पाय उचल रे,
ओके.
विश्वा पाय उचल.
हा,
नाच नाचतो पण.
नाचतो पण. हा हा, विश्वनाथ जातीचा हा जो घोडा आहे या ठिकाणी त्याचे मालक आपल्याला त्या तो घोडा नाचवून दाखवत आहेत आणि तो नाचतो देखील. तो पाय वर घे म्हटलं तर पाय वर घेतो आणि नाच म्हटलं तर तो नाचतो सुद्धा. तर या ठिकाणी आपल्याला नाचून दाखवत आहेत. तो घोडा विश्वा घोडा कसा नाचतोय ते आपण बघत आहोत.
त्याला जागेवर जागेवर नाचायला, जागेवर जागेवर जागेवर.
विश्वा विश्वा
जाग्या जाग्या रिवर्स पाठीमागे.
जाग्यावर रिवर्स रिवर्स विश्वा. हलक्या आणाय पाहिजे होती.
ते बोलतायत की या ठिकाणी जर हलकी असती तर तो आणखी आणखी सुंदर नाचला असता. त्याला वाद्य जर या ठिकाणी वाजवलं असतं तर तो आणखी सुंदर नाचलेला आपल्याला दिसला असता. मात्र तरी सुद्धा या ठिकाणी तो खूप सुंदर नाचलेला आपण पाहत आहोत. या ठिकाणी त्याचे मालक वायबसे बंधू हे त्याला नाचवत आहेत. ठीक आहे दादा, ओके, भेटू आपण नंतर.
हो हो.
ओके. आपले कुठे आहे या की आहे तर पुढे आहे. कोण बोलणार आहे? बोलायचं.
News one Maharashtra.